muramba या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, रमा अस्वस्थ बसलेली असते आणि सीमा तिला म्हणत असते, रमा प्लीज दोन घास तरी तू इथे खाऊन घे ना गं, असं करू नकोस प्लीज, तुझ्या पोटामध्ये थोडं तरी जाणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. पण रमा मात्र इथे काहीच ऐकत नसते. रमा अगदीच अस्वस्थ बसलेली असते आणि तेव्हाच इथे आता रमा म्हणत असते, एवढा आईला कॅन्सर झाला होता, पण कॅन्सरवर सुद्धा माझ्या आईनं मात केली होती आणि कॅन्सरवर माझ्या आईनं मात करून सुद्धा इथे ती ह्या सगळ्या काही गोष्टींशी लढली होती आणि तिला बाळाला पाहायची इच्छा होती, पण आज ती तिची इच्छासुद्धा राहिली नाही आहे. तेव्हाच आता इथे तू थोडंसं खाऊन घे, तुला बरं वाटेल असं इथे तिला सगळेजण सांगत असतात. साईसुद्धा सांगत असतो, पण आता मात्र ती कोणाचंच काही ऐकत नसते आणि तेव्हा साई लगेचच उठून उभा राहतो, कारण इथे पंकज आणि मंगला आलेले असतात. पंकज आणि मंगला इथे आल्याच्या नंतर ते म्हणत असतात की रमे रमे आता आम्ही इथे राहत नाहीत आणि आम्ही आता निघतो, कारण आता आम्हाला इथे नाही राहवटणार. आम्ही जर इथे राहिलो तर आम्हाला सतत इथे कावेरीची आठवण येत राहील, आम्ही तिच्याशिवाय नाही राहू शकत आणि तेव्हाच इथे आम्हाला माफ करा सीमाताई, इथे तुम्ही आमच्या रमाची काळजी घ्या, असंच इथे आता कावेरी बोलत असते, मंगल बोलत असते. आणि तेव्हाच हे सगळे काही शब्द ऐकल्याच्या नंतर रमाला मात्र खूपच मोठा धक्का बसतो, कारण तिचे पंकज काका आणि त्याचबरोबर मंगल मावशी तिच्या आयुष्यातून निघून जाणार. आत्ता तर कावेरी गेली आणि त्यासोबतच आत्ता असं असं. तेव्हाच आता इथे सीमा म्हणत असते, तुम्ही हे सगळं काय बोलत आहात, तुम्ही असं नाही जाऊ शकत. आणि तेव्हाच इथे रमा म्हणत असते, तुम्ही कुठेही जाणे जाणार नाही आहात, तुम्हाला माझी काळजी नाही आहे का? तुम्ही मा माझा थोडासा विचार करा, मला काय वाटत असेल, आई नाही आहे आणि आता तुम्हीसुद्धा माझ्या आयुष्यातून निघून चाललेला आहात, पण असं का, मी तुम्हाला परकी आहे का? तेव्हा सीमा म्हणत असते, नाही, तुम्ही इथेच राहायचं आहे, मी तुम्हाला शब्द देते, तुमची कसलीच आणि कुठलीच गैरसोय इथे होणार नाही, असंच इथे सीमा म्हणत असते. पण सीमाने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर सुद्धा इथे आता मंगल म्हणत असते, नाही, आम्ही इथे नाही थांबू शकत आणि तेव्हाच आम्हाला इथे नको थांबूस, आम्ही गावाला जातो, गावाला गेल्याच्या नंतर आम्ही आम्ही तिकडे जे काही काम भेटेल ते काम आम्ही करू आणि त्यासोबतच आमचं पोट भरू. आणि तेवढ्यातच आता इथे पंकज आणि त्यासोबतच मंगलला ज्या पद्धतीने इथे इरावतीने ब्लॅकमेल केलेलं असतं ते सगळं काही बोलणं त्यांना आठवत असतं, कारण इरावती इरावती त्यांना भेटलेली असते आणि इरावती त्यांना भेटल्याच्या नंतर आता इथे इरावतीने ह्या दोघांना इथे ब्लॅकमेल केलेलं असतं. इरावती म्हटलेली असते की आता नाही, तुम्ही इथे राहणार नाही आहात आणि त्याचबरोबर इथे रमाच्या आयुष्यामध्ये सुद्धा तुम्हाला राहायचं नाही आहे. आणि त्यासोबतच तेव्हाच इथे मंगलला आणि जो काही पंकज आहे त्या दोघांना समजलेलं असतं की हे सगळं इरावतीने केलेलं आहे. इरावतीने हे सुद्धा सांगितलेलं असतं की इथे कशा पद्धतीने मी कावेरीचा इथे पर्दाफाश केलेला आहे किंवा कशा पद्धतीने इथे मी कावेरीला हे सगळ्या गोष्टीपासून लांब केले तसं तुम्हाला सुद्धा इथे मी करेल किंवा इथे तुम्हा तुम्ही जर नाही ऐकलं तर मग मी तुम्ही तिच्या आयुष्यातून दूर गेला नाहीत किंवा हे शहर ही सिटी सोडून गेला नाहीत तर मग मी मात्र तुमच्या रमाला काय करेल हे मात्र मी तुम्हाला इथे सांगू शकणार नाही, असंच आता इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मंगल म्हणत असते, काय गे तू तुझी हिंमत कशी झाली म्हणजेच आमच्या कावेरीला कावेरीला इथे तू. आणि तेव्हाच आता इथे इरा म्हणत असते, हो मीच. आणि तेवढ्यातच आता इथे मंगल तिला खूप रागराग करत असते, तिला प्रचंड राग आलेला असतो की इराने स्वतःच्या तोंडानेच आणि इथे तिनं स्वतः कबुली दिलेली आहे म्हटल्यावर. तेवढ्यातच इथे आता इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. इन्स्पेक्टर साहेब आल्याच्यानंतर ते म्हणत असतात, इथे काय चाललेलं आहे हे सगळं काही. आणि त्याचबरोबर इरा म्हणत असते, बघा ना हे पैशासाठी माझ्यासोबत कसे वागत आहेत इन्स्पेक्टर साहेब, मी इथे यांच्यासोबत सभ्यपणाने आणि शांतपणे बोलण्याचं काम करत आहे, पण ही लोक मात्र माझ्यासोबत अजिबातच नीट वागत नाहीयेत, काय म्हणायचं यांना, असंच आता इथे इरावती बोलत असते. आता इरावतीने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, चला आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून निघा. आणि तेव्हाच पंकजची कॉलर इन्स्पेक्टर साहेब पकडत असतात. तेव्हाच इरा म्हणत असते, असू द्या असू द्या ठीक आहे जा तुम्ही, असं म्हटल्याच्या नंतर आता इरावती म्हणत असते, माझे हात कुठपर्यंत पोहोचलेले आहेत आणि मी कशी आहे हे तर तुम्हाला आत्तापर्यंत समजलंच असेल, त्यामुळे तुम्ही माझ्या नादाला लागू नका आणि त्यासोबतच गपचूप जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे ते तुम्ही करा. जर तुम्ही त्या पद्धतीने नाही केलं तर तुमच्या बाळाचं काहीच खरं नाही, असं इथे इराने सरळ सरळ धमकी दिल्यामुळेच आता मंगल आणि पंकज इथे रमाच्या आयुष्यातून रमा सुखी राहावी त्यासोबतच तिच्या आणि तिच्या बाळाला काही होऊ नये म्हणूनच ते तिच्या आयुष्यातून निघालेले असतात. जाताना मात्र कावेरी प्रचंड रडत असते, तिला खूप जास्त काळजी इथे रमाची वाटत असते. आणि रमे तू काळजी घे स्वतःची, आम्ही गावाला जाऊ, गावाला व्यवस्थित राहू, तू आमची काळजी करू नकोस आणि त्यासोबत आम्ही जर इथे राहिलो तर मग मात्र आम्हाला सतत कावेरीची आठवण येईल. इथे साई म्हणत असतो, पण प्लीज तुम्ही इथून कुठेच जाऊ नका, हे घर तुमचंच आहे. पण आता इथे ज्या पद्धतीने भीती घातलेली असते त्या पद्धतीने त्यांना इथे राहणं तर शक्यच नसतं. खरं सांगायचं तर आता इथे कावेरी आणि त्याचबरोबर मंगल आणि त्याचबरोबर पंकज तर निघून गेलेले असतात. हे दोघंसुद्धा निघून गेल्याच्या नंतर आता रमाला खूप जास्त वाईट वाटत असतं. इकडे ती खूप रडत असते, खूप जास्त अस्वस्थ वाटत असतं तिला. तेवढ्यातच आता इथे सीमा तिला थोडंसं भरवण्याचं काम करत असते, कारण ती पोटुशी असल्यामुळे तिच्या पोटामध्ये दोन घास जाणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. रमाला आता ह्या क्षणाला अक्षयची खूप आठवण येत असते. ती म्हणत असते, ह्या वेळेला मला तुम्हाला तुमची सगळ्यात जास्त गरज आहे.
तुम्ही कुठे आहात, तुम्ही प्लीज या ना, असं म्हणूनच ती आता इथे अक्षयला इथे अगदीच आकंदानेच त्याला ती मिस करत असते. इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जी काही जान्हवी आहे, जान्हवी एका गोष्टीचा विचार करते. ती म्हणत असते की नाही जानू प्लीज यार, तू माझं बेबी का ऐकून घेत नाहीस, कारण मी इथे स्वतः रमाला पाहिलेला आहे, ती रमाच होती. तेव्हाच आनंद म्हणत असतो, जानू काय चाललंय यार, रमा इथे कशी असेल, रमा तिथे होती, आम्ही सगळ्यांसोबत रमा होती. तेव्हाच ती बोलत असते असं नाही आहे, मी पाहिलंय आणि ती प्रेग्नेंट होती, तिला पोट होतं. तेव्हाच इथे तो बोलत असतो, मग ती माही असेल, माही कशी असेल, प्रेग्नेंट माही आहे का, तुला भास झाला असेल. तेव्हाच ती बोलत असते नाही आता माझी खूप चिडचिड होते, मी सांगते त्या गोष्टीवर तू विश्वास ठेवत नाहीयेस आणि मी सांगते ना ती रमाच होती म्हणून. असं म्हटल्याच्या नंतर आता मात्र आनंदला खूप मोठा प्रश्न इकडे पडलेला असतो. इकडे घरी साई येतो आणि साई आल्याच्या नंतर इथे साईची आई बॅग पॅक करत असते आणि ती म्हणत असते आपल्याला इथे राहायचं नाहीये, आपल्याला नको इथे, तू बघितलंस ना त्या बाईनं इथे कावेरीचं काय केलेलं आहे, ती बाई खूप पोहोचलेली आहे, ती आपल्याला सुद्धा इथे काहीतरी करू शकते, त्यामुळे आपण इथे नको राहायला. तेव्हा साई म्हणतो अगं तू हे काय बोलतेस, असं का बोलतेस आणि आपण कुठे जाणार आहोत. पण आता ती म्हणत असते नाही साई तू थोडासा विचार कर, हे बघ आपण चंद्रपूरला जाऊया, तिथे जाऊन राहूया आणि इथे राहण्यात तरी काय पॉईंट आहे, आपण तिथे जाऊन काही पण करून खाऊया, आपण तिकडेच जाऊया. पण इथे साई मात्र तिला अडवण्याचं काम करतो. तेव्हाच आता इथे ती बॅग पॅक करत असते. बॅग पॅक करत असताना साईच्या मनामध्ये संशय आलेला असतो. त्याला असं वाटत असतं की कुठेतरी जाऊन असं का वाटतंय मला की इराने नक्कीच आईला पैसे दिलेत किंवा ब्लॅकमेल केलेत आणि म्हणूनच आता इथे जी जो साई आहे तो बॅग घेतो आणि बॅग घेतल्याच्या नंतर पाहतो तर त्या बॅगेतून खाली पैसे पडलेले असतात आणि तेव्हाच ते पैसे पडल्याच्या नंतर साई विचारत असतो हे पैसे हे पैसे कुठून आले. आणि तेव्हाच तिला आठवतं साईच्या आईला हे तर पैसे मला इरावतीने दिलेले आहेत, कारण इरावतीने तिलासुद्धा ब्लॅकमेल केलेलं असतं आणि असं सांगितलेलं असतं की रमाच्या आयुष्यामधून लवकरात लवकर तुझ्या मुलाला घेऊन निघून जायचं, हे एवढे पैसे तू आयुष्यात कधीच पाहिलेले नसतील आणि हे एवढे पैसे मी तुला देत आहे, त्यामुळे लवकरात लवकरच हे शहर सोडून इथून निघून जायचं असं इराने आता ब्लॅकमेल केलेलं असतं. आणि तुला तर चांगलंच माहिती आहे की मी कुणाला आणि कुणासोबत काय करू शकते, माझे हात कुठपर्यंत पोहोचलेले आहेत याचा अंदाज तर तुम्हाला असेलच. मुलाचं आयुष्य पाहिजे असेल तर हे गपचूप शहर सोडून जायचं. हे सगळं काही साईला साईने पाहिलेलं असतं आणि साईच्या आईला आठवत असतं. आता जी काही साईची आई आहे तिला तर ह्या गोष्टी कन्फर्म झालेल्या असतात किंवा साईला की हे सगळं इराने केलेलं आहे, म्हणजेच पंकज आणि त्यासोबतच मंगल मावशी जे इथून गेलेले आहेत ते दोघेसुद्धा निघून गेल्याच्या नंतर ते सुद्धा त्यांनासुद्धा इथे इराने ब्लॅकमेल केलं असेल का आणि त्यामुळेच ते इथे निघून गेले असतील का, असा प्रश्नसुद्धा आता इथे साईला पडलेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला सीमा म्हणत असते, हे बघ रमा, मला असं वाटतंय की तू इथे राहू नयेस. तेव्हाच इथे रमा म्हणत असते, नाही आई, मी इथे का नाही राहायचं, मला इथे राहावंच लागणार आहे आणि मी माझ्या बाळाला ह्या गेस्ट हाऊसमध्ये राहूनच लहानाचं मोठं करेल. आणि तेव्हाच आता इथे सीमा म्हणत असते, पण रमे, तुझ्या जीवाला इथे खूप मोठा धोका आहे, मला खूप काळजी वाटते. आणि तेव्हाच आता इथे रमा म्हणत असते, आई तुम्ही नका काळजी करू, तुम्ही का काळजी करताय, माझी काळजी करण्याची काही गरज नाहीये. सीमा इथे रमाला समजवत असते, पण मात्र रमा काहीच केल्या ऐकत नसते. तिला फक्त आणि फक्त इथे गेस्ट हाऊसमध्येच राहायचं असतं. गेस्ट हाऊसमध्ये राहूनच त्या खोट्या माहीचा म्हणजेच की जी काही इथे रमाला फसवलेलं असतं त्या माहीचा आणि त्यासोबतच इराचा सगळा डाव तिला उधळून लावायचा असतो. आईचा घेतलेला जीवाचा बदला इथे तिला घ्यायचा असतो आणि त्यासोबतच अक्षयची सुद्धा इथे तिला प्रचंड आठवण येत असते. सीमा तिला प्रचंड समजवत असते, पण माही रमा मात्र काहीच ऐकत नसते. ती म्हणत असते की नाही आई. तेव्हाच आता सीमा म्हणत असते, हे बघ रमे, तुला माहिती नाही आहे, ती रा खूप जास्त पोहोचलेली आहे आणि मला सुद्धा तुला उघड उघड मदत करता येणार नाही, कारण तिने मला अक्षयच्या जीवाची भीती घातलेली आहे आणि तू हे इथे राहू नकोस, तू इथून निघून जा. पण रमा म्हणत असते, नाही, मी राहणार तर इथेच गेस्ट हाऊसमध्येच राहणार आणि गेस्ट हाऊसमध्येच राहिल्याच्या नंतर मी बघा त्या इराचा डाव कसा उधळून लावते, काही जरी झालं तरी सुद्धा मी माघार घेणार नाही. असंच रमा आता इथे सीमाला हे सगळ्या काही गोष्टी इथे बोलून दाखवत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला आनंदने इथे अक्षयला सगळं काही सांगितलेलं असतं. इकडे झालेला प्रकार त्याने अक्षयला फोनद्वारे सांगितलेला असतो आणि अक्षयला अशी विनंती सुद्धा केलेली असते की अक्षय तू लवकरात लवकरच निघून ये. तेवढ्यातच आनंदचं अभिनी अभिचं इथे बोलणं इराने ऐकलेलं असतं. इरा म्हणत असते, नाही नाही, कमीत कमी रमाची डिलेवरी होईपर्यंत तरी ह्या अक्षयने इथे बोलवायला नको. ह्या अभि आणि आनंदने हे सगळं काय करून ठेवलेलं आहे, आता काही करून मला अक्षयला अडवावंच लागणार आहे. असाच इथे आता इरा विचार करत असते. जेव्हापासून इथे अक्षयला अभि आणि आनंदकडून ही गोष्ट समजलेली असते तेव्हापासून अक्षय खूप जास्त अस्वस्थ असतो. तो म्हणत असतो, नाही, ह्या वेळेला मला रमाजवळ असायला हवं, हे सगळं काय होऊन बसलंय, म्हणूनच त्याला वाईट वाटत असतं. तो रडत असतो आणि खूप जास्त त्याला रमाची काळजीसुद्धा वाटत असते. इकडे रमा विचार करत असते, मला ह्यांनी आत्तापर्यंत का फोन केला नाही, यांनी मला आत्तापर्यंत फोन करायला हवा होता, ह्यांना गोष्टी समजल्या असतील का, पण जर ह्यांना हे सगळं काही समजलं असेल तर त्यांनी फोन केला असेल का, पण जर फोन केला असला तर माझा फोन इथे माहीकडे माझा नंबर आहे, मग मला कसं कळणार की इथे त्यांनी फोन केला होता की नव्हता. पण खरं सांगू, जर त्यांना ही गोष्ट समजली असती तर ते नक्कीच धावत इकडे आले असते, असाच रमा आता इथे विचार करत असते. तर आता प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये आपण पाहत आहोत रमा इथे सोफ्यावरती बसलेली असते आणि रमा आणि अक्षयचा ती फोटो समोर असतो आणि तो ती फोटो पाहत असते. तेव्हाच इथे तिला आज अक्षयची खूप आठवण येत असते. ती म्हणत असते, प्लीज तुम्ही कुठे आहात, या ना लवकर, मला तुमची खूप आठवण येते आणि मला तुमच्या जवळ यायचंय. ह्या सगळ्या गोष्टी ती इथे बोलत असते. तेवढ्यातच आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की रमाच्या पोटामध्ये दुखायला सुरुवात होते. रमाच्या पोटात दुखायला लागलेलं असतं रात्रीच आणि तिला प्रचंड कळा येत असतात. तेवढ्यातच अक्षय आलेला असतो. आता अक्षय इथे आलाय ही गोष्ट आतापर्यंत तरी इराला माहिती नसते. रमा इथे पोटात दुखते म्हणूनच गेस्ट हाऊसमधून बाहेर येत असते आणि तेवढ्यातच खाली कोसळणार, खाली पडणार तर अक्षय तिला सावरतो. अक्षयने सावरल्याबरोबरच रमा म्हणत असते, माझ्या पोटात दुखते, मला खूप जास्त त्रास होतोय, मला प्लीज दवाखान्यात घेऊन चला. आणि तेव्हाच अक्षय लगेचच आता तिला दवाखान्यामध्ये घेऊन जात असतो. इकडे मात्र रमा दवाखान्यात गेलेली असते आणि आता इकडे माही, खोटी माही नाटके चालू करत असते की माझ्या पोटात दुखते, मला हे होते, मला ते होते. आणि तेव्हाच आता पोटात दुखते म्हटल्याच्या नंतर सीमा म्हणत असते, नाही नाही मी पण येते सोबतच. आणि तेव्हाच इरा आता तिला ब्लॅकमेल करते. ती म्हणत असते की नाही, काही गरज नाही, मी अक्षयला फोन करते ना, असं म्हणूनच आता इरा स्वतःच तिला दवाखान्यात घेऊन जात असते. तर प्रेक्षकांनो, इराचं हे पितळ आता अक्षय आणि रमा कसे उघड करतील हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे.